नमस्कार मंडळी, मी Rohit Bapat. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं स्वागत. आज अनेक दिवसांनी एक झेन कथा तुमच्यासाठी मी घेऊन आलो आहे. कथेचं शीर्षक आहे फक्त हो म्हणा. तर झालं असं होतं की एक माणूस जो आपल्या आयुष्यामध्ये शांतता, आनंद, समाधान यांचा शोध घेत होता, तो शोध घेता घेता एका बुद्धिस्ट मोनॅस्ट्रीमध्ये, त्या मठामध्ये गेला. काही दिवसांसाठी तिथे राहिला. त्यांची आराधना पद्धती, ज्याला आपण मेडिटेशन म्हणतो, ते सगळं त्याने केलं. तिथे राहिल्यावर त्याला बरं वाटू लागलं. अर्थातच त्याच्या मानसिक अवस्थेमध्ये बदल घडला, त्याला चांगलं वाटू लागलं, चांगलं जाणवायला लागलं. पण तरीसुद्धा त्याला असं वाटायचं की काहीतरी राहतंय, काहीतरी मिसिंग आहे, काहीतरी राहतंय, कुठेतरी काहीतरी कमी पडतंय. म्हणजे त्याला शांतता मिळाली होती, नाही असं नाही, पण काहीतरी राहतंय एवढं त्याला निश्चित वाटत होतं. तेव्हा त्यांनी आपले गुरु जे तिथे होते त्यांना विचारलं की यासाठी मला काय करता येईल, मला काहीतरी राहिल्यासारखं, काहीतरी चुकल्यासारखं वाटतंय, एवढं सगळं झालं, मला काय करता येईल. तेव्हा त्या गुरूंनी तिथे त्या मठामध्ये आणखीन एक बौद्ध भिक्खू होते, त्यांना जाऊन भेटायला सांगितलं, त्यांना जाऊन विचारायला सांगितलं. तर तो माणूस त्या भिक्खूंकडे गेला आणि त्यांनी विचारलं की मी शांतता कशी शोधू आयुष्यामध्ये. तेव्हा तो बौद्ध भिक्खू म्हणाला की फक्त हो म्हणा, सगळ्या गोष्टी ज्या घडतायत त्यांना हो म्हणा. इतकंच उत्तर त्या बौद्ध भिक्खूने दिलं आणि हा माणूस जो आहे त्याला शांतता कशी मिळवावी आयुष्यात याचं गमक लक्षात आलं. ही कथा एका भारतीयाबरोबरच घडलेली आहे. हा प्रसंग जो आहे तो एका भारतीयाबरोबरच घडलेला आहे. त्याचं नाव कमल रविकांत म्हणून. तर याच्यातून त्यांनी जो अर्थ घेतला त्याच्या आयुष्यासाठी, त्याच्यासाठी तो असा होता, बोध जो आहे तो असा होता की आपल्या आयुष्यातलं जे दुःख आहे, जो काही त्रास आहे, ज्या काही वेदना आहेत, ज्याला सफरिंग असं म्हणतात, त्या बहुतांशी या कारणाने येतात की आयुष्य जसं आहे त्याचा विरोध आपण करतो, त्याच्या विरोधात आपण उभे राहतो. जे जसं आहे तसं हो म्हणत नाही, त्याला मान्य करत नाही.
जेवढं आपण विरोध करू, जेवढं आपण रेझिस्ट करू आयुष्याला, तेवढा आपला त्रास वाढत जाणार. पण जर तुम्ही हो म्हणाले आणि आयुष्याला जसं आहे तसं तुम्ही मान्य केलं तर तुम्ही असं का आहे याच्याऐवजी आता मी पुढे काय करू शकतो याचा विचार करायला लागाल आणि निश्चितच याने तुम्ही एका चांगल्या मार्गावरती जाऊ शकाल. तर ही होती कथा फक्त हो म्हणा. तुम्हाला ही कथा कशी वाटली मला जरूर कळवा. आवडली तर शेअर करा. आणि हे खरंच आहे, बहुतांशी आपण वास्तव मान्य करायला घाबरतो. झेन पंथाचा मुख्य आधारच हा आहे की वास्तव मान्य करा, फक्त हो म्हणा, वास्तवाच्या जवळ जायचा प्रयत्न करा आणि मग विचार करा की या वास्तवात जर मला बदल घडवून आणायचा असेल तर काय करावं लागेल. जसं आपण म्हणतो की चूक मान्यच नाही केली तर ती सुधारण्याचा प्रश्नच उरत नाही, तशातलाच काहीसा हा प्रकार. मित्रांनो, तुम्हाला ही कथा आवडली असेल तर जरूर लाईक करा, शेअर करा. चॅनलला भेट देत असाल पहिल्यांदाच तर सगळे व्हिडिओज एकदा पहा, कोणकोणत्या विषयांवर व्हिडिओज केलेले आहेत, आणि आवडत असेल तर सबस्क्राईब करून या कुटुंबाचा देखील तुम्ही एक भाग होऊ शकता. जरूर सबस्क्राईब करा आणि तुमच्या कॉमेंट्स असतील, काही अनुभव असतील तर तेही मला कळवा. पुन्हा भेटू कुठली तरी कविता घेऊन किंवा कथा घेऊन किंवा आणखीन कुठला तरी विषय घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.